तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचंच आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत बटाट्यापासून काय बनतंय, काय बनवतोय नक्कीच बघत राहा आपला व्हिडिओ. तर आपण याच्यासाठी चार बटाटे घेतलेत आणि आपण बनवणार आहोत मुलांसाठी नाश्त्याला. तर आपण आता बटाटे शिजू घालू, नंतर तुम्हाला मी दाखवतो. तर आपण आता बटाटे टाकून घेऊ. तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. तर आम्ही फक्त मुलांसाठीच आणलेले आहेत, पाव किलो बटाटे तर बनवायचे आहे आपल्याला. तर मी काय बनवणार आहे तुम्हाला मी दाखवत राहतो, तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आता बटाटे शिजून झाल्यावर. तर बघू शकताय आपले बटाटे शिजून झालेले आहेत. कॅमेरामॅन थोडा फोकस करो. तर हे बघा बटाटे आता शिजून झालेत. आता मस्त याला सोलून घेऊ आपण पटापट पटापट. तर तुम्हाला मी दाखवत राहतो, तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. आता खूप गरम आहे ते. तर आता आपण पटापट पटापट बटाटे सोलून घेऊ. मीडियम शिजवायचे, लय गाळ नाही करायचे. म्हणजे काय आपल्याला तर जे बनवायचं ते बनवून झालं पाहिजे आपलं, त्याच्यामुळं मीडियम शिजून घ्यायचे, जरा जास्त बी गाळ नाही झाले पाहिजे, मीडियममध्ये झाले पाहिजे. तर तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा, मी बनवणार आहे काय तर तुम्हाला दाखवतो आणि सांगतो पण मी काय बनवणार आहे. अजून मला बटाटे सोलून घेऊ द्या, मग तुम्हाला सांगतो मी मी काय बनवणार आहे. साहित्य घेतलेले बघा, कोथिंबीर आहे, पाच सहा मिरच्या घेतल्यात आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडीशी मी मोहरी घेतली आणि थोडेसे जिरे घेतलेत. इकडे आता बटाटे आपण असे बारीक करून घेऊ, कारण की हे फक्त दोन प्रज्ञाला आणि दादूलाच बनवायचं ना हे, मग त्याच्यासाठी फक्त थोडं थोडंच घेतले आम्ही. तर हे बटाटे आता आपण असे शिलून घेऊ मस्तपैकी. हे बघा मीडियम शिजले त्यामुळे पटकन बारीक पण होतात, लय गाळ नाही करायचे. तर आता तुम्हाला दाखवतो हे कुठून झाल्यावर आपलं. तर चला आता आपण कढई ठेवलेली आहे. कढई अशी थोडी आपली गरम पण झाली, आता आपण टाकून घेऊ त्याच्यामध्ये तेल. तर आपण आता बनवणार आहोत बटाटा मसाला. कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. हे बघा आता जसं आपण टाकलं तेल, आता इकडं आपण मसाला कुठून घेतलेला आहे. आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून तुम्हाला दाखवलं नाही. याच्यात अद्रक लसूण <clears throat> अद्रक लसूण कोथिंबीर मिरची याचा आपण पेस्ट केलेला आहे. तर आपण आता इकडे तेल ठेवलेलं आहे, याच्यात मस्त असं फ्राय करून घेऊ. तुम्हाला मी दाखवत राहतो, तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. तर आपण टाकून घेऊ आता जिरे आणि मोहरी. तेल आपलं गरम झालेलं आहे, बघू शकता. आता टाकू याच्यात मसाला आपला जो आपण काढलाय तो. आपला व्हिडिओ बघत राहा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा. मसाला चांगला फ्राय होऊ द्या. आता आपण टाकू याच्यामध्ये कढीपत्ता. याला छान प्रकारे असं फ्राय करून घ्या. आपला व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता नक्कीच मला कमेंट करून सांगा, लाईक करा, सपोर्ट करा. सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि मुलांसाठी झटपट नाश्त्याला तुम्ही असं बनवू शकता. आता आपले प्रज्ञा आणि दादू शाळेत गेलेले आहेत, ते अजून आले नाही शाळेतून, तर म्हणलं त्यांच्यासाठी पटकन नाश्त्याला आपण काहीतरी बनवून ठेवू. तर आपण हे त्यांच्यासाठी नाश्त्याला बनवणार आहोत. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे जे आपण हे बटाटा पेस्ट केलं होतं ते आपण टाकून घेऊ याच्यामध्ये. तुम्हाला सगळं मी सांगतो सोयीस्कर, म्हणजे तुम्ही पण करून बघा.
अर्चना थोडं बाहेर गेली आहे तिच्या मम्मीच्या इकडं, म्हणून म्हणलं मुलांसाठी नाश्त्याला आपण काहीतरी करू, अजून ते आले नाहीत. तर बघू शकता छान प्रकारे हे असं फ्राय झालेलं आहे. तर आपण याच्यात आता मस्त बटाटे असे टाकून घेऊ. तर हे बघा, हे खूप छान असं प्रकारे फ्राय करून घ्या मस्तपैकी. हे फक्त दादूला प्रज्ञाला, आम्हाला दुसरी भाजी बनवून आता अर्चना आल्यावर, पण मी म्हणलं चला आता दादूला खूप आवडतंय मसाला. तर तुम्हाला मसाला कसा वाटतो आपला नक्कीच कमेंट करून सांगा. आता याच्यात आपण हळद आणि मीठ टाकून घेऊया. थोडी हळद टाकून घेऊ. मी डायरेक्ट पाकिटामधूनच आणली हळद, तीच टाकून घेतो जरा थोडीफार. आता टाकून घेऊ चवीनुसार मीठ, तुम्ही पण टाकून घ्या. आणि याला छान प्रकारे पुन्हा एकदा फ्राय करून घ्या, जेणेकरून त्याचा रंग येईल पिवळावाला. हळद तुम्ही अर्धा चुटकी चुटकीभर टाकू शकता. पाव किलोचं बनवत आहे मी हे, तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आणि ही आपली पहिली रेसिपी आहे जी मी बनवतोय, कारण की अर्चना थोडं बाहेर गेली म्हणून मी बनवतोय. आणि हे आमच्या मुलांना खूप आवडते. पेटीस बनवणार होतो मी, पण दादू म्हणला मला पेटीस नको, हे बनवा. तर म्हणलं ठीक आहे. ते अजून शाळेतून पण नाही आले. तर चला आता तुम्हाला दाखवतो मी मस्तपैकी असं बनवल्यावर. तर बघू शकता, हे बघा झालं आपलं हे बनवून मस्तपैकी असं खूप मऊसुटीत आणि छान झालेलं आहे. बघू शकता, हे असं मुलांना खूप खायला आवडते आणि तुम्ही पण झटपट बनवू शकता. हे बघा, बोटाला पण चिटकत नाहीये, खूप छान प्रकारे असं होतंय. हे बघा, मीडियम बटाटे शिजलेलं बघू शकता. मीडियम बटाटे जर शिजवले तर खूप छान प्रकारे असं होतं आणि कढईला पण चिटकत नाही, काय नाही. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, सपोर्ट करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये.